17 नंबर फॉर्म म्हणजे काय हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मी प्राध्यापक आकाश चव्हाण, SAHYADRI EDUCATION GROUP, Wagholi, Pune. ज्या विद्यार्थ्यांना शाळेत किंवा कॉलेजमध्ये न जाता 10वी किंवा 12वीचे शिक्षण पूर्ण करायचे आहे, असे विद्यार्थी 17 नंबर फॉर्म भरून 10वी व 12वीचे शिक्षण पूर्ण करू शकतात. आणि विशेष म्हणजे 17 नंबर फॉर्म भरून 10वी किंवा 12वी पूर्ण करण्यासाठी वयाची कुठलीही अट नाही. म्हणजेच तुम्ही एखाद्या ठिकाणी नोकरी करताय आणि त्या ठिकाणी तुम्हाला प्रमोशन्स घ्यायचंय, परंतु 10वी किंवा 12वी पूर्ण नाहीये, तर तुम्ही 17 नंबर फॉर्म भरून 10वी किंवा 12वीचे शिक्षण पूर्ण करू शकता आणि त्या ठिकाणी प्रमोशन मिळवू शकता. किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे, परंतु रेग्युलर तुम्हाला त्याच्यामुळे शाळेत किंवा कॉलेजमध्ये जाता येत नाही, परंतु तुम्हाला 10वी किंवा 12वीचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, असे विद्यार्थी 17 नंबर फॉर्म भरून त्या ठिकाणी 10वी व 12वीचे शिक्षण पूर्ण करू शकतात. तसेच अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता किंवा आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.